ही दाबेली तयार आहे. शेवमध्ये बुडून घ्यायची. वा, काय भन्नाट दिसते, मस्त झाली आहे का नाही? घरच्या घरी ठेल्यासारखी परफेक्ट झालेली. बघू. नमस्कार, आज आपल्या रेखाच्या किचनमध्ये बनवलेली आहे हे कच्ची दाबेली. दोन प्रकारची बनवलेली आहे, चीज cheese Dabeli आणि ही आपली साधी दाबेली. तर चीज मुलांना खूप आवडतं म्हणून ती पण बनवलेली आहे. तर मस्त अशी थोडीशी वरून शेव घालायची. आज आपण बनवतोय चीज कच्ची दाबेली. तर स्ट्रीट स्टाईल आपल्याला घरच्या घरी बनवायची, जी ठेल्यावर मिळते तशीच घरीच मसाला बनवून आपल्याला बटाट्याची भाजी, हिरवी चटणी, चिंचेची गोड आंब आंबट चटणी, म्हणजे असं सर्व पदार्थ आपण घरी बनवून आपल्याला बनवायची. तर चला खूप प्रकार बनवायचे, तर रेसिपीला सुरुवात करूया. आपण सुरुवात करूया अगोदर चिंच चिंचेच्या चटणीपासनं. तर हे चिंच भिजत घातली मी, शंभर ग्रॅम असेल. हिला दोन तास झाले भिजत ठेवली, छान भिजलेली. तर याचा कोळ काढून घ्यायचा आहे आपल्याला, असे हाताने चुरून किंवा मिक्सरमध्ये तुम्ही एक एक वेळा फिरून घेतली तरी चालेल, पण गरज नाही आहे. छान भिजलेली आहे. हिला असे हाताने चुरून गाळून घ्यायची आपल्याला. हा कोळ आपल्याला आता असं गाळून घ्यायचा आहे, म्हणजे त्यामधील सर्व चिंचेचे जे मोठे पार्ट राहिले ते निघून येतील. हे अगोदर पण चिंचेचे बरेच वेळा आपण वेगवेगळ्या बिना गुळाची, गूळ घालून असे कच्चे शिजवून किंवा अगोदर शिजवून असे तीन चार व्हर्जन दाखवलेले. तर याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे, अजून एकदम नाही घालायचं आहे. अशा प्रकारे हा कोळ असा छान गाळून घेतला आहे. तर आता कढई ठेवली तापण्यासाठी, आपल्याला चटणी बनवून घ्यायची आता. तर हा कोळ घालायचा आपण चिंचेचा बनवून घेतलेला. थोडंसं पाणी घालायचं आहे अजून.
त्यामध्ये घालायचे एक चमचा लाल मिरची पावडर, हे बेडगी मिरची पावडर आहे, त्यामुळे चटणीला कलर छान येतो. आणि हे काळं मीठ आणि हे जिरेपूड घालायची आणि ह्याला एक उकळी घ्यायची. अजून साखर टाकायची आपल्याला, गूळ वापर. हे दोन चमचे साखर घातली. आपण अशी बनवून स्टोअर करू शकतो काचेच्या बंद झाकण्याच्या काचेच्या बर बरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये दोन तीन महिने आरामशीर टिकते. गूळ घातला होता त्यामुळे थोडीशी जास्त शिजवायची, अशी बनवली तर मस्त दाटसर झालेली, अजून मस्त झाली. तर काढून घ्यायची ह्याला चटणी. काय कलर आलाय मस्त चटणीला. तर हे मस्त आपली आंबट चिंचेची चटणी तयार आहे. तर ही तयार झाली आपली चिंचेची चटणी. तर अशीच आपण बनवू स्टोअर करू शकतो आपल्याला ढोकळ्याबरोबर एखाद्या वेळेस आपण एकदम मस्त झालेली. तर आता आपल्याला बनवायची हिरवी चटणी. तर त्यासाठीचं साहित्य हे डाळवं घेतलं आहे, दोन हिरवी मिरची, मीठ, थोडंसं लिंबू घालायचं आहे, कढीपत्ता आणि हे आलं आणि लसणाच्या दोन तीन दोन तीन पाकळ्या. तर आपल्याला ही बनवून घ्यायची चटणी आता. तर ही चटणी बनवण्यासाठी अगोदर टाकायची हिरवी मिरची, लसणाच्या पाकळ्या, हे आलं, डाळवं, त्यामध्ये घालायची कोथिंबीर, मीठ आणि हा कढीपत्ता. आणि ह्याला कोरडंच फिरून घ्यायचे अगोदर. तर हे फिरून घेतली, त्यामध्ये आता लिंबू घालायचे, नाही घातलं तरी चालेल तुम्हाला नसेल आवडत तर, पण लिंबामुळे छान लागते चटणी. आणि थोडंसं पाणी घालायचे. तर ही तयार झाली आपली हिरवी चटणी पण मस्त झाली.
मसाला बनवण्यासाठी हे घेतलेले दोन अडीच चमचे धने, हे बडीसोप, हे दगड फुले आहेत, ही दालचिनी, एक तमालपत्र घेतले, चार मिरे आणि चार लवंग. जास्त मसाले नाही वापरायचे, मसालेदार नाही चांगले लागत तर. आणि हे दीड चमचा मिरची पावडर घेतली, आपली बेडगी मिरची पावडर आहे. तर पॅन ठेवला आहे तापण्यासाठी. तर हे मसाले आपल्याला भाजून घ्यायचे, ते सर्व एकदमच टाकायचे. जिरेपूडाऐवजी जिरे वापरले तरी चालते. हलकेसे भाजून घ्यायचे, जास्त नाही भाजायचे. हलकासा सुवास यायला लागलेला आहे, त्यामध्ये आता जिरेपूड घालायची. गॅस करायचा आहे बंद आणि थंड झाल्यानंतर ह्याचे आपल्याला फाईन मसाला बनवून घ्यायचा आहे. हे मसाले आता थंड झाले, यामध्ये घालायची मिरची पावडर आणि ह्याचा आपल्याला आता मसाला बनवून घ्यायचा आहे. तर आपला हा मसाला रेडी आहे, आता काढून घ्यायचा आहे. वा, काय मस्त सुवास येतोय. तर हे तयार झाला आपला कच्ची दाबेलीचा मसाला तयार. दाबेलीचा मसाला तयार. तर दाबेलीमध्ये जे शेंगदाणे असतात ते असे भाजून व्यवस्थित असे त्याच्या पाकळ्या बनवून घेतलेत. आता आपल्याला हे मसाला शेंगदाणे बनवायचे. तर आता आपल्याला हे शेंगदाणे मसाल्याचे करून घ्यायचे. तेल टाकायचे थोडं अगोदर, म्हणजे तेलामध्ये आपल्याला हे शेंगदाणे असे छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे. तेल गरम झाले, त्यामध्ये अगोदर आपल्याला शेंगदाणे छान क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचे आणि मग नंतर त्याला लाल मिरची पावडर घालायची. तर ह्यामध्ये आपल्याला घालायची ही अर्धा चमचा मिरची पावडर आणि हे काळं मीठ, तर गॅस बंद करायचा आहे आणि हे शेंगदाणे काढून घ्यायचे. तर मस्त असे हे आपले मसाला शेंगदाणे पण तयार झालेत, जे दाबेली बरोबर असतात ते. तर हे पाच बटाटे उकडून घेतलेले आहेत. आता ह्याला खिसून घ्यायचं आहे आपल्याला, ह्याला खिसून घ्यायचं आहे. स्मॅश केलं तरी चालेल, पण दाबेलीचे जे बटाट्याची भाजी अस मसाला असतो तो असा एकदम प्लेन असतो. स्मॅश केल्यानंतर थोडंसं राहू शकतं, त्यामुळे असं खिसून घ्यायचं आहे. बटाटा खिसून झालेला आहे. आता आपल्याला आता मसाला बनवायचा आहे, म्हणजे ती बटाट्याची भाजी जी असते ती बनवायची. बटाटा बनवण्यासाठी तेल घालायचं आहे, त्यामध्ये घालायची थोडीशी हळद आणि आपण जो बनवलेला मसाला आहे तो घालायचा आहे. अगोदर परतून घेऊ. अडीच चमचे घेतले. आता आपल्याला हा खिसलेला बटाटा घालायचा आहे. अगोदर थोडंसं पाणी घालायचं हे मिक्स होण्यासाठी. काय आहे ना, हा बटाटा थोडासा असा सुका नसतो एकदम. घ्यायची. मस्त सुवास येतोय. खिसून घेतलेला बटाटा घालायचा आहे आणि त्यामध्ये घालायचं आहे हे अर्धा चमचा मीठ. मस्त कलर आलाय, परत कोरडा होऊ शकतो. थोडंसं एक एक चमचाभर पाणी घालते बस. तर आता बटाटा हा काढून घ्यायचा आपल्याला. तर हे ताटामध्ये काढून घ्यायचं आहे.
परफेक्ट कन्सिस्टन्सी झाली. ह्याला आता पांगून घ्यायचं आहे ताटामध्ये. तर आता हे ठेल्यावर असतं तसं बटाटा पसरून झाला आहे. त्यावरती आपल्याला घालायची कोथिंबीर, त्यावरती डाळिंब घालायचे, असं स्प्रेड करून घ्यायचं व्यवस्थित. थोडेसे शेंगदाणे पण टाकूया. वा, काय दिसतंय मस्त, खूपच छान. तर आपले आता सर्व जिन्नस तयार झालेत बनवून, सर्व साहित्य तयार आहे. हे बटाट्याचा मसाला, हे शेव, हिरवी चटणी, ही चिंचेची चटणी, हे मसाला शेंगदाणे, कांदा, डाळिंब आणि हे आपले दाबेलीचे पाव. तर आता आपल्याला दाबेली बनवायला घ्यायची. तर हा असा पाव घ्यायचा आहे. दाबेलीचा पाव भेटला तर घ्यायचा, नाही तर आपल्या दुसऱ्या लादीतला जरी मिळाला तरी काही हरकत नाही. असं कट करून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं स्टफिंग बसायला हवं आहे त्यामध्ये. तर मस्त असं कापून घेतलं आहे आपण आता. तर त्याला लावायची हिरवी चटणी आणि ह्या साईडला लावायची आपल्याला ही चिंचेची चटणी. छान अशी स्प्रेड करायची सर्व बाजूंनी. त्याला असं करायचं आहे म्हणजे दोन्ही चटण्या अशा मिक्स झाल्या पाहिजे, चव दोन्ही साईडला आली पाहिजे. तर आता थोडासा कांदा घालायचा आहे आपल्याला खाली. आता त्यामध्ये आपल्याला हे बटाट्याचा जो मसाला आपण बनवून घेतलेला आहे तो घालायचा आहे. बघू शकता मस्त बसलाय, परफेक्ट झालेला आहे. यावरती घालायचे आहेत आपले हे शेंगदाणे, थोडासा कांदा.
आणि आता हे मस्त झालेले बघू शकता, छान स्टफिंग झालेले. आता आपल्याला आपली दाबेली भाजून घ्यायची. साध्या तव्यावरतीच भाजून घ्यायचं, म्हणजे छान असा स्मोकी फ्लेवर आला पाहिजे.
आता मिक्स झालं.
बटर टाकायचे आणि त्यावरती हे असं ठेवायचे.
लोक बोलते.
मस्त झाले. अजून थोडंसं बटर टाकायचं, अजून थोडंसं बटर टाकायचं. मस्त खमंग भाजलेली बघू शकता, छान कलर आला, छान क्रिस्पी लागणार आहे खाताना.
तर आता काढून घ्या. भरपूर चीज घालायचे, मुलांना खूप आवडतं चीज. असं दुसऱ्यामध्ये पण घालायचे आपल्याला. गार्निशिंगसाठी बारीक शेव घालायची थोडी वरून आणि डाळिंब टाकायचे, त्यामुळे छान लुक येतो. थोडंसं डाळिंब. तर हे तयार त्याच्यात आपल्याला चीज दाबेलीमध्ये जसा मसाला भरला तशीच भरून आपल्याला क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायची. मस्त. तर आता हे भाजलेली आहे अशी गरम गरम शेवमध्ये बारीक शेवमध्ये डीप करून घ्यायची. वा मस्त. सर्व बाजूंनी अशी मस्त शेव लावून घेतलेली. वा काय दिसते मस्त. ही आपली दाबेली तयार झालेली आहे. तर आपण दाबेलीचे दोन प्रकार बनवलेत. तर एक घरी चटण्या, अजून मसाला आतमधला बटाट्याचा आणि शेंगदाणे, मसाला शेंगदाणे, हे सर्व जिन्नस आपण घरी बनवून मसाला बनवून तर खूप छान झालेली. तर तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि दोन्हीपैकी तुम्हाला कुठली आवडली हे पण कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.